अ, जय भीम. मी आकाश महादेवी आनंद बनसोडे माझी स्वरचित कविता तुमच्यासमोर सादर करतोय. अ, कवितेचं शीर्षक आहे बा भीमा. काल रात्री बा भीमाच्या मांडीवर शांत पडलो होतो. काल रात्री बा भीमाच्या मांडीवर शांत पडलो होतो. मला मांडीवर पाहून रमाईची किरकिर सुरू झाली. मला मांडीवर पाहून रमाईची किरकिर सुरू झाली. म्हणाली, पोटचं पोर मेलं, अंगण सुनं झालं तरी तुम्ही दुसऱ्याचंच बघा. म्हणाली, पोटचं पोर मेलं, अंगण सुनं झालं तरी तुम्ही दुसऱ्याचंच बघा. कधीतरी नवऱ्यासारखं बापासारखं आमच्यासाठी पण जगा. अहो, कधीतरी नवऱ्यासारखं बापासारखं आमच्यासाठी पण जगा. तरी बा भीमा शांत, काहीच बोलले नाहीत. तरी बा भीमा शांत, काहीच बोलले नाहीत. हसत म्हणाले, तिला बुद्ध कळले नाहीत. हसत म्हणाले, तिला बुद्ध कळले नाहीत. पुस्तकात डोकं घालून म्हणाले, अनपढ आहे ती. पुस्तकात डोकं घालून म्हणाले, अनपढ आहे ती. लोकांनी मला बाप केलं म्हटल्यावर आई झाली ना ती. लोकांनी मला बाप केलं म्हटल्यावर आई झाली ना ती. बा भीमा भूतकाळाचं पान पलटत वर्तमानाला बोलले. बा भीमा वर भूतकाळाचं पान पलटत वर्तमानाला बोलले, रमा तू सोसलेलं असंच वाया जाणार नाही. रमा तू सोसलेलं असंच वाया जाणार नाही. जे जे सोसलेस तू माझ्या समाजाच्या वाटेला मी येऊ देणार नाही. कारण दुसऱ्या घरचाही यशवंत आपलाच, मी त्याचा जीव जाऊ देणार नाही. प्रश्नार्थक नजरेनं जेव्हा मी बा भीमाकडं पाहिलं, प्रश्नार्थक नजरेनं मी जेव्हा बा भीमाकडं पाहिलं, मांडीवरचं डोकं काढून त्यांनी मला उशाला संविधान दिलं. मांडीवरचं डोकं काढून त्यांनी मला उशाला संविधान दिलं. बोलले, तुझ्या आईची किरकिर आता थांबणार नाही पोरा. बोलले, तुझ्या आईची किरकिर आता थांबणार नाही पोरा. तिला शांत करतो तोवर सांभाळ तुझ्या भावंडाचा भार सारा. तोवर सांभाळ तुझ्या भावंडाचा भार सारा. तुझ्या डोक्याखालचं डोक्यात घेऊन त्यांना समजवायचं कष्ट घे. तुझ्या डोक्याखालचं डोक्यात घेऊन त्यांना समजवायचं कष्ट घे. आणि जर राहिलंच भारताच्या ताटलीत काही तर मलाही थोडं उष्ट दे. आणि जर राहिलंच काही भारताच्या ताटलीत तर मलाही थोडं उष्ट दे. भूक भागवून भागवून तुमच्या बापालाही भूक लागली म्हणावं आता. अरे भूक भागवून भागवून तुमच्या बापालाही भूक लागली म्हणावं आता. काला चालेल मलाही, मी नाही म्हणाव दलितांचा नेता. काला चालेल मलाही, मी नाही म्हणाव फक्त दलितांचा नेता. त्यांच्या नावापुढे माझं नाव नकोच लावू देऊ, नको मला वंश. त्यांच्या नावापुढे माझं नाव नकोच लावू देऊ, मला नको वंश, नको नारा जय भीमचा. तुमच्यात असू द्या फक्त माझा नखभर अंश. तुमच्यासाठी बाळांनो माझ्या रमालाही मी वेड्यात काढलं.
तुमच्यासाठी बाळांनो माझ्या रमाला मी वेड्यात काढलं, डोक्याखालचं उस जाळून तुम्ही तेही उपकार फेडलं. जीव लावणारा बा भीमा जीव तोडून वैतागून रमाकडे गेला. शेवटी जीव लावणारा बा भीमा जीव तोडून वैतागून रमाकडे गेला. ढुंगणाला खराटा गळ्यात मडकं, आज तोही दलित झाला. अहो ढुंगणाला खराटा गळ्यात मडकं, आज तोही दलित झाला. जाता जाता जवळ घेऊन बा भीमा भरल्या डोळ्यांना त्याची चूक सांगून गेला. जाता जाता जवळ घेऊन बा भीमा भरल्या डोळ्यानं त्याची चूक सांगून गेला. म्हणाला, या जनावराला माणसात आणून मी लय मोठा अपराध केला. म्हणाला, या जनावराला माणसात आणून मी लय मोठा अपराध केला. धन्यवाद.